महाविकास आघाडी 124 मतदार नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत निवृत्ती गीते यांचा प्रचाराचा दौरा संपन्न झाला असून रामवाडी परिसर, मोरेमळा, हनुमानवाडी, प्रोफेसर कॉलनी, गंगापूर रोड या परिसरामध्ये त्यांनी प्रचार फेरी काढली होती. हा परिसर त्यांनी पिंजून काढला आणि लोकांचा चांगला प्रतिसाद त्यांना मिळाला.
प्रभाग क्रमांक 6च्या वतीनं आपण सर्व वसंत भाऊच्या पाठीशी उभे आहोत आणि निश्चितपणानं मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण भरघोस मतांनी वसंत भाऊंचा विजय करून द्या. त्यांची निशाणी आहे मशाल, अनुक्रमांक आहे 1. सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही मशालीचं चिन्ह दाबून वसंत भाऊंना भरघोस मतांनी विजय करून द्या. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 6 या मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार वसंतभाऊ गीते यांची प्रचार रॅलीचं आयोजन केलेलं होतं. संपूर्ण प्रभागामध्ये आमचे उमेदवार प्रत्येक घराघरामध्ये जाऊन प्रत्येकांना विनंती करून प्रत्येका मतदारसंघामध्ये प्रत्येक जनतेला भेटून आजची ही प्रचार रॅली इथे आम्ही थांबवलेली आहे. संध्याकाळी 5 वाजेनंतर पुन्हा प्रचार रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आमची निशाणी आहे मशाल आणि निश्चितच आमचे वसंत भाऊ गीते हे निवडून येतील आणि अनुक्रमांकिका 1 याच्यावर मतदान करून मशालला निवडून द्यावे ही विनंती.
वसंत भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की, सियावर रामचंद्र की.